रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय माऊली, तुम्ही इथे हे वेताळ संस्थान आहे.
हा.
या संस्थांमध्ये मुंडगावची दिंडी निघाली.
अच्छा.
वेताळ बाबा संस्थानला आज जेवण होतं. तर आपण म्हणजे कुठून आलात आणि कसा दिंडी प्रवेश केला?
मी नागपूरवरून आलो. मुंडगाव संस्थानला गजानन महाराजांच्या मूळ पादुका आहेत आणि त्याकरिता मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडी सोहळा असते. त्यामुळे त्यामध्ये माझी पहिलीच वारी आहे आणि या वारीमध्ये पहिल्यांदा योग महाराजांच्या पादुकांसोबत जाण्याचा योग. आणि आज सकाळी 7 वाजता महाराजांची पालखी निघाली आणि थेट 12:30ला इथे येऊन पोहोचली आणि इथे येऊन आता जेवणाचा वगैरे कार्यक्रम आटोपलेला आहे.
आता पंढरपूरपर्यंत तुम्ही पायी चालणार?
हा, पंढरपूर पर्यंत पायी.
बरं. वारीचा आनंद वेगळा वाटतो.
एक नंबर.
जीवनामध्ये वारी घडणं आवश्यक आहे.
बरोबर.
तुकाराम महाराज म्हणतात, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने, फळ अवघेची तेणे. तर वारीचं महत्व फार विशेष आहे. तर तुमच्या मनात कसं यावर्षी वारी करावी हे कसं काय आलं?
मी पहिल्यांदा माझ्यामध्ये पंढरपूर घडलंच नाही. मी पंढरपूरला जावं बा असं मनामध्ये निश्चय केला, पण ते काही घडत नव्हतं. मग असं आता माऊलींची कृपा, तो योग घडून आला आणि महाराजांसोबत जाण्याचा योग आहे आता.
आणखी तुम्हाला पुन्हा भेटू आणि पुन्हा आपण चर्चा करू.
बर.
रामकृष्ण.
रामकृष्ण.